कहाणी ज्येष्ठा गौरीची आटपाट नगर होतं तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढं एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघरी लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई, आई आई आपल्या घरी घ गौर आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजा पात्री केली पाहिजे घावण घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बापाजवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौर आणि मुलं तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा घावन घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौराणी बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही गरिबांपुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी आला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी भेटली त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणानं हकीकत सांगितली म्हातारीनं त्याच समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि अंबिला करता कण्या पाहू लागली तो मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीच पडलं तिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटगोवर खाल्ले सगळी जण आनंदाने निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली घावन घाटलं देवाला कर नाही काही म्हणू नको रड काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली अगं अगं ऐकलंस का आजीबाईला नाहू घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपा आटून गुळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कुठून आणू ग तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार म्हणजे ते येतील तुझा गोठा भरेल त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं कसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या त्या वासरं सुद्धा धावत आल्या ब्राह्मणाचं कोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आता पोचती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोचत्या कशा करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल म्हातारे म्हणाली तू काही घाबरू नकोस माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच मला आज पोचती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेले असंच वाढाव असा काही उपाय सां। सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देईन ती साऱ्या घरभर टाक हांड्यावर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक गोठ्यात टाक असं केलंस म्हणजे कधी काही कमी होणार नाही ब्राह्मणानं बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळीजवळ दोन खडे घरी आणावे ऊन पाण्यानं धुवावे गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसऱ्या दिवशी घावन गोड तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवाशेंची ओटी भरावी जेऊ घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून पोळवण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल संतती संपत्ती मिळेल साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण